त्यांच्यावर कारवाई काय करत नाही?
साहेब, तुम्ही सिरियस घेतलं तर पैसे पडू शकता शेतकऱ्याच्या खात्यात.
अहो, याच्या अगोदरचे एसओ जे होते ना, त्यांनी त्यांच्यावर कारवाई करून करून पैसे काढले.
आपले खरीपाचे पैसे जमा.
आम्ही shetkari जेव्हा एखादा अर्ज करतो तक्रारीचा, दहा दिवसात पंचनामा, पुढच्या पंधरा दिवसात पैसे, असा कायदा आहे.
बरोबर.
आणि जर पंचवीस दिवसात आम्हाला पैसे नाही मिळाले नुकसान झालं तक्रार केल्यापासून, तर काय कारवाई करायला पाहिजे सांगा?
आपण व्याजाने सांगतो कंपनीला.
व्याजाने पैसे द्यायला पाहिजे आणि लेट झाला म्हणून त्या कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे.
हो. कारवाईची तरतूद नाही आहे त्याच्यात.
मग मग ती जर कंपनी चार वर्ष पैसे देणार नाही, मग काय करसाल तुम्ही?
काय नाही, आपल्या
मग मागच्या वर्षी अमरावतीला कसा गुन्हा दाखल झाला त्या कंपनीवर?
नाही झालेला आम्हाला.
अहो, याच्या आधी या विमा कंपनी, मी इथंच मुक्काम करणार आहे, माझं मुक्काम Andolan आहे, मी इथंच बसणार.
ते तो किती वेळा म्हटलेला आहे?
तुम्हाला काय करायचं करा.
काय कंप झाले ना, गुन्हे दाखल भरपूर ठिकाणी झाले.
मग
जोपर्यंत आपण दट्टी देणार नाही त्याला तसं कसं होईल साहेब?
करता येत नाही.
अहो, यापूर्वी झालंय साहेब असं. नाईक साहेबांनी त्याला पैसे भेटलेत लोकांना.
अहो, गुन्हे दाखल केले ना त्यांच्यावर मागच्या वर्षी, आम्हीच होतो ना करायला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या विमा कंपन्यांवर गुन्हे दाखल केले.
हे याच्यानुसार.
नेमकं काय Andolan आहे?
नाही, आम्ही कंटाळलो या कृषी विभागाला आणि या विमा कंपनीला. गेल्या एक वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळावे म्हणून सातत्यानं लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आमचं अन्नत्याग आंदोलन झालं, विविध ठिकाणी मोर्चे काढले. हे फक्त तारखा देऊ देतात, प्रत्यक्षात काही कारवाई होत नाही. आजही बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे रब्बीचे पूर्ण पैसे बाकी आहेत, खरीपाचे काही पैसे बाकी आहेत, रिजेक्टेड लोकांचा विमा बाकी आहे. पंचनाम्यामध्ये विमा कंपनीनं घोळ घातलेला आहे. कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या सह्या नसताना बोगस पंचनामे केलेले आहेत आणि जास्त नुकसान असताना सुद्धा कमी पैसे कंपनीने टाकलेले आहेत. एका शेतकऱ्याला जास्त टाकले, बाकीच्या शेतकऱ्यांना कमी रकमा दिल्या. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत दिसून येते आहे. म्हणून मी कंटाळून या विभागामध्ये जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये मी मुक्कामासाठी आलेलो आहे. मी घरून गादी आणली, अंगावरचं पांघरून आणलं, उशी आणली आणि माझी बॅग भरून आलेलो आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी इथंच मुक्काम करणार आहे. आणि नऊ महिने का लेट झालं पैसे मिळायला शेतकऱ्यांना, म्हणून बारा बारा टक्के व्याजानं या कंपनीकडून पैसे वसूल करून देण्याची जबाबदारी कृषी विभागाची आहे. आणि जर ती कंपनी करत नसेल तर त्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि त्या कंपनीवर गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची मागणी आहे. मी आता आमचे सगळे शेतकऱ्यांचे पेशन्स संपलेले आहेत, म्हणून शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी यांच्या दालनामध्ये आज मुक्कामी आलेलो आहे.
ओके.